इतकी गरमी आहे ना की काहीच करायचं मन नाही करत. एक्सरसाइज, रनिंग, वॉकिंग काहीच करायचं मन नाही करत. पण वजन तर इतकं वाढत चाललंय ना, काय करायला पाहिजे? इतका कंटाळा येतो ना एक्सरसाइज करायचा, कारण की घामाने म्हणलं घाम थोडंसं काय करायला घेतलं की इतका घाम येतो आणि म्हणजे मनच करत नाहीये. तर काय करायचंय, तर मी आज छान सोप्या तुमच्यासोबत मस्त अशा एक्सरसाइज घेऊन आले ना. या एक्सरसाइज तुम्ही फॅनमध्ये, कूलरमध्ये, एसीमध्ये, कुठेही तुम्हाला जिथे कम्फर्टेबल आहे तसं तुम्ही करू शकता. आणि मेन म्हणजे तुम्ही बेडवरती झोपायला जाताय तिथे करू शकता, झोपेतनं उठताय तुम्ही तिथेही करू शकता, नॅप घ्यायला जाताय तुम्ही तिथेही करू शकता. जसं कम्फर्टेबल आहे तसं तुम्ही या एक्सरसाइज करू शकता. जेवण झालं असेल तर 15 मिनिटांनी नॅप घ्यायला जाताय तेव्हा करा, किंवा जेवायचं आता 10-15 मिनिटांनी असंच पडलो इथे बेडवरती तेव्हा तुम्ही या एक्सरसाइज करू शकता. तर मी तर आता इथे मस्त आरामात बेडवरती बसले आणि या एक्सरसाइज करते, कारण की इथे मस्त एसी लावून दिलाय, मला आला कंटाळा, बाहेर खूप गरमी आहे. तर अशा कोणत्या एक्सरसाइज आहेत मी तुमच्यासोबत शेअर करते आणि मी स्वतः पण करते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या पद्धतीचे video, diet plan, exercise, workout सगळं काही घेऊन येत असते. सोप्यात सोपं जे तुम्हाला जास्त फायदा भेटेल ते चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला कामाचं चॅनल आहे तर फायदा देखील होईल. तर आता सर्वप्रथम करायचं काय, तर जस्ट मी या पोझिशनला बसलेले, मला इथे झोपायचं पण आहे, पण ठीक आहे मी आता थोडीशी टीव्ही बघते. तर आता काय करते, टीव्ही बघता बघता जस्ट या पोझिशनला बसले, थोडीशी पाठ आणि कंबर सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा आपल्याला. ठीक आहे, मी या पोझिशनला बसते, तुम्हाला जर नाही होते तुम्ही ही पोझिशन ठेवू शकता आरामामध्ये. मी अशी बसते, पाठ आणि कंबर सरळ, जस्ट या पोझिशनला. 1 2 3 4 5, मजा घेऊन मस्त. 6, समोर टीव्ही लागलेली आहे. 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. ओके, मी जर 20 काउंट दाखवल्यात तर तुम्हाला 20चे असे 3 राऊंड करायचे या एक्सरसाइजचे. आता इथे जास्त वय आहे तुमचं किंवा तुमचं फॅट पण खूप जास्त आहे मांड्यांचा, तर तुम्हाला अशी मांडी पण नाही घालताय, अशी मांडी पण नाही घालताय, तर तुम्ही काय करू शकता, जस्ट या पोझिशनला पाय लांबून बसू शकता आरामामध्ये. आता पाय लांबून बसल्याच्या नंतर तुम्ही ही पोझिशन करू शकता. ठीक आहे, ही पोझिशन आरामात करायची, जसं तुम्हाला कम्फर्टेबल आहे त्या पोझिशनला तुम्ही करायचं आहे. आता नेक्स्ट एक्सरसाइज, त्याच्यासाठी काय करते, जस्ट समोर टीव्ही तर चालूच आहे माझी, ठीक आहे. आणि आता इथे या पोझिशनला आले, जस्ट 1 2 3 4 5 6 7, 8, 9 and 10. Okay, just आपल्याला आता 10 काउंट मी दाखवले, तर तुम्हाला 10 10चे असे किंवा 20 20चे 4 राऊंड करायचे. सोपी एक्सरसाइज आहे, खूप जास्त फायदा करणार इकडचा फॅटला. ती पहिली जी एक्सरसाइज दाखवली ती देखील आणि आता जी दाखवली ही देखील, दोन्ही एक्सरसाइज आहेत आपल्या पोटाचा साईडचा कमरेचा फॅट कमी करण्यासाठीच आहे. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी काय करायचं आहे, तर ह्या पोझिशनला यायचं आहे आपल्याला. ओके, थोडेसे पाय लावून देते, आता पाय दुखायला लागले किंवा आता कंटाळा आला, टीव्ही बघते, काय करते, जस्ट या पोझिशनला हात दोन्ही पण, ठीक आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. इथे आपल्याला पाठ आणि कंबर सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा, पाय एकदम स्ट्रेटमध्ये ठेवायचा प्रयत्न करायचा. जस्ट ह्या पोझिशनला आपल्याला करत राहायचं, करत राहायचं. जितके तुमच्याकडनं राऊंड होतील, एक राऊंड जर तुम्ही केला तर मोठा राऊंड जर केला 50चा 60चा, तर असे 2 राऊंड तुम्ही हे करू शकता. आता नेक्स्ट एक्सरसाइज कोणती असेल ती आपल्याला ह्याच पोझिशनला करायची. या पोझिशनला थोडंसं आता काहीतरी दुसरं. एक टीव्ही बघतोय समोर, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ही एक्सरसाइज कशासाठी आहे, गरमीमध्ये आपण चालतोय, घाम निघतो, तेव्हा मांड्यांना त्रास होतो ना, चालायला पण आपल्याला होत नाही धड, तर त्याच्यासाठी ही एक्सरसाइज परफेक्ट आहे. त्याच्यासोबत मी असे 2 व्हेरिएशन दाखवते तुम्हाला. हे झालं पहिलं व्हेरिएशन, जस्ट हे, आणि आता जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. ठीक आहे, तुम्हाला आता ही एक्सरसाइज ज्या पण आहेत ना त्या माझ्यासोबत सोबत करा, म्हणजे तुम्हाला याचा फायदा भेटेल. जस्ट या पोझिशनला बसले आता थोडीशी पाय लावून 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. प्रत्येक एक्सरसाइजचा राऊंड आपल्याला जास्त घ्यायचा आहे. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी कमी दाखवते तुम्हाला, तर तुम्ही पण एवढंच नाही करायचं आहे. तुम्ही ॲटलिस्ट 20चा एक राऊंड करायचा आणि 20चे 2 3 4 असे राऊंड आरामात करायचे. आता मस्त उशी आहे, आता मला टीव्ही बघून झाले, आता झोपायचंय. झोपल्या झोपल्या मला काय करायचंय, जस्ट पहिले अशी येते आणि ते या पोझिशनला थोडंसं असं करते पोटाचा घेर कमी करण्यासाठी. मांड्यांचा दाखवला, साईडचा दाखवला, तर पोटाचा पण कमी करायचा ना आपल्याला. मग ह्या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7, 8, 9 and just 10. Relax. आता काय करायचंय? झालं. पोटाचा घेर कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज होती आणि खूप जास्त फायदा होणार आहे या एक्सरसाइजनं. पोटावरती छान आपला दाब येतो. आता मी आरामात झोपते. आता मला झोपल्या झोपल्या काय करायचंय, जस्ट या पोझिशनला जर तुमच्या मांड्यांची साईज जास्त आहे, तुमचं वय जास्त आहे, तर तुम्ही जस्ट या पोझिशनला हात ठेवायचे आणि 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ठीक आहे. आता तुम्हाला अजून तुम्ही तुमचं तुम्ही करू शकता, याच्यापेक्षा जास्त काय हार्ड असेल थोडंसं तर करू शकता, तर तुम्ही दुसरं व्हेरिएशन हे करू शकता. जस्ट 1 पाय लांबून दिल्याच्या नंतर 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एवढं लक्षात ठेवायचं. असं पण आपण गादीवरती झोपले बेडवरती तर असं काही इश्यू येणार नाही की आपला पाय जोरात आपटतोय वगैरे. जर तुम्ही खाली करताना जमिनीवरती मॅट वगैरे टाकून चटई वगैरे, तेवढं लक्षात ठेवायचं की आपली पायाची टाक आहे ना ती जोरात आपटायची नाही, कारण की आपला तिथे त्रास होऊ शकतो आपल्या छोट्या मेंदूला. ठीक आहे. हे व्हेरिएशन तुम्ही झोपल्या झोपल्या आरामात करू शकता. याची पण क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने किती पण ठेवू शकता, किती पण, असं काही याला बंधन नाही आहे. ओके, जस्ट आता या पोझिशनला पाय जोडून घेतले तुम्ही झोपल्या झोपल्या, हात मी असे शोल्डरच्या लेवलला केले दोन्ही पण. ठीक आहे. जस्ट अपोजिट साईड ट्विस्ट करायचंय आणि आपला पाय जो आहे ना हा पाय आपला दोन्ही पाय असे असतील, मनगटे जोडले असतील. ठीक आहे. 1, 2, दोन्ही साईडला सेम पोझिशन करायची. जर पाय आपले त्या साईडला गेलेत तर आपण अपोजिट साईडला बघायचं. जस्ट 3, 4, 5. याच्याने पोटावरती पण आणि कमरेच्या साईडच्या फॅटवरती पण चांगल्यापैकी दाब येतो. 5, 6, 7, 8, 9 and 10. जर मी 10 वेळेस दाखवलंय तर तुम्हाला याचा राऊंड तुमच्या हिशोबाने वाढवायचा आणि चांगल्या पद्धतीने, असं नाही की 10 मॅमनी 10 केले तर आम्ही 20 करतो असं नाही. 20चे ॲटलिस्ट 2-4 राऊंड तरी झाले पाहिजे आपले. सोप्या सोप्या आहेत ना, कुठेच आपल्याला जायचं नाही, काय नाही, जास्त काही हार्ड पण नाही आहे. जस्ट ह्या व्हेरिएशन, हे व्हेरिएशन झाल्याच्या नंतर काय करायचं, जस्ट पायामध्ये इतकं अंतर करायचंय. ठीक आहे. हाताची लेवल तशीच असेल. जस्ट या पोझिशनला 1, 2. छानपैकी आपल्याला इथे प्रेशर येत आहे पोटावरती पण, आपल्या खालच्या पोटावरती, वरच्या पोटावरती पण आपल्याला प्रेशर येत आहे. तर आपल्याला ही पोझिशन करायची. ठीक आहे. 5, 6, 7, 8, 9, 10, 11. Just relax. आता रिलॅक्स झालेली आहे मी आणि जस्ट शांत रिलॅक्स करते बॉडीला. जर उठायचंय तर उठून बसायचंय, आपले कामं आवरायची. जर झोपायचंय तर थोडंसं TV बघता बघता थोडंसं उठून बसायचं, 15-20 मिनिटांनी आपल्याला झोपायचं. तर ह्या एक्सरसाइज तुम्ही झोपल्या झोपल्या बेडवर बसल्या बसल्या आरामात करू शकता, जशा मी केलेल्या आहेत. छान आपल्या बॉडीचा फॅट निघून जाण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. खूप जास्त फॅट आहे, थोडंसं खाण्यावरती कंट्रोल करायचं. म्हणजेच आपण खाण्यावरती कंट्रोल म्हणजे असं काही वेगळं नाही, नेहमीच्या व्हिडिओमध्ये सांगत असते. आपण चपातीचा भाताचं इंटेक थोडं कमी ठेवायचं, भाजीपाला जास्त खायचा, डाळीचा सोर्स जास्त घ्यायचा, पाणी जास्त प्यायचं. अशा काही गोष्टी जर फॉलो केल्या आणि अशा सोप्या सोप्या जर एक्सरसाइज आपण फॉलो केल्या आहेत ना, तर आपल्याला नक्कीच वजन कमी होण्यासाठी, आपले फॅट कमी होण्यासाठी मदत होणार आहे. आणि असं नाही आहे की घामच निघाला पाहिजे प्रत्येक एक्सरसाइजचा, असं नसतं. काही एक्सरसाइज अशा असतात ना की घाम न निघता देखील फॅट कमी होतात आपले. म्हणून ह्या एक्सरसाइज आपण आरामात फॅनच्या खाली TV AC fan लावून करू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, ठीक आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.